मीच नाही, मी स्वतः विधवा आहे आणि अशा बऱ्याच जणी विधवा ह्या ह्याच्यात काम करतात. तर कसं जगायचं आणि कसं.
त्या तेलानी त्या आमच्या लाडक्या भावाला शिक्षण मंत्री दादा भुसेला तेल लावून आम्ही त्यांच्या दारात आंघोळ घालणार आहोत. आम्ही अख्ख्या.
त्या दिवशी सुट्टीचे पण पैसे काटीत होते माझे आणि.
महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटना फेडरेशनच्या वतीनं या पूर्ण महाराष्ट्रातील एक लाख सत्तर हजार महिला पंधरा ऑक्टोंबरपासून दिवाळीच्या ऐन तोंडावर या सर्व महिला शा शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या मालेगाव या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहेत. आणि या
महान्यूज वार्ता मराठी लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत शेटू संघटनेचे महिला वर्ग कामगार तसेच काही पदाधिकारी आहेत. ते महाराष्ट्र शासनाकडे शालेय शिक्षण पोर पोषण आहार संदर्भात काही मागण्या आहेत, त्यांच्या संदर्भात आपण त्यांच्याशी विचारणार आहोत, चर्चा करणार आहोत. तसेच आपल्यासोबत आहेत कॉम्रेडचे डॉक्टर अशोक थोरात. अ, सर, आपल्या काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या ज्या आहेत ह्या मागण्या या खूप ज्वलंत प्र मा मागण्या आहेत, जेणेकरून की ह्या ज्या महिला आहेत महाराष्ट्रामध्ये एक लाख सत्तर हजार चारशे वीस महिला काम करतात आणि ह्या काम करत असताना त्यांना सहा ते सकाळी सहा ते तीन वाजेपर्यंत त्यांना काम करावं लागतं. त्यांचा सहा तास वेळ त्या कामामध्ये जातो आणि त्या मोबदल्यात त्यांना फक्त त्र्याऐंशी रुपये रोज दिला जातो. आणि मग ह्या त्र्याऐंशी रुपये रोजामध्ये त्यांना कसा भा महिना भागवायचा आहे, दो अडीच हजार रुपयामध्ये महिना कसा भागवायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर पडत आहेत. त्यांच्या म ले मुलांचं वगैरे शिक्षण आहे, मुलींचे लग्न आहेत, अनेक त्यांना अडचणी तोंड त आर्थिक त्या, त्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. आणि म्हणून या महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटना फेडरेशनच्या वतीनं या पूर्ण महाराष्ट्रातील एक लाख सत्तर हजार महिला पंधरा ऑक्टोंबरपासून दिवाळीच्या ऐन तोंडावर या सर्व महिला शा शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या मालेगाव या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहेत. आणि या धरणे आंदोलनामधून एक या मागण्या मान्य झाल्याशिवाय त्या परत आम्ही परत येणारच आहोत. जाताना बरोबर आम्ही मनमाडपासून त्या मालेगावपर्यंत तीस किलोमीटरचं अंतर आम्ही पायी चालून जाणार आहोत. आणि म्हणून शासनाला एक त्यांना त्याची दखलच घेतली पाहिजे, कारण ह्या महिला शासनाची ह्या महिलेचं ह्या आंदोलनाचं शीर्षकच आहे की शालेय पोषण आहारची दिवाळी दादासाहेब भुसेंच्या दारात. आणि म्हणून आम्ही आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आमची दिवाळी असो काही असो आम्ही आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही तिथून परत येणार आहोत.
आता ह्या जे मागण्या आहेत या मागण्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून किती लोक येणार आहेत?
जवळजवळ सत्तर ते एकाहत्तर हजार लोक त्या ठिकाणी येणार आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रातून अ, पाठिंबा मिळतोय का?
हा, भरपूर भरपूर आमचं जवळजवळ महाराष्ट्रामध्ये तेवीस जिल्ह्यामध्ये आमचं काम आहे आणि म्हणून आम्ही नक्कीच एक सत्तर हजाराच्या पुढं त्या ठिकाणी एक सर्व कामगार आमच्या सिटू संघटनेच्या पाठीमागे येणार आहेत.
आता आपल्यासोबत इथं आपल्याला दिसत आहेत की वयस्कर आहेत काही, केव्हापासून काम करतात, आपण त्यांच्याशी बोलू. अ, नाव काय आपलं?
हॅलो सर, किसन बाबुराव मुठाळ, राहणार धारूर, तालुका केज, जिल्हा बी धारूर, जिल्हा बीड. तर मी मी जवळजवळ दोन हजार तीनपासून शाळेमध्ये खिचडी काम करीत आहे.
आप
त्यावेळेपासून आमचा उदरनिर्वाह केवळ पहिले हजार रुपये मिळत होते, आता दीड हजार झालेत. पुन्हा हजार रुपये वाढविले, ते वाढवलेले बिल आम्हाला मिळालेलं नाही. पुन्हा आणखी बिल वाढवलं म्हणजे ते सुद्धा मिळालं नाही. आमचे बिलं वेळच्या वेळेवर आम्हाला मिळत नाहीत, महिन्याची महिन्याला आम्हाला बिलं मिळत नाहीत. त्यामुळे आम्हाला दुसरीकडे कुठंतरी मोलमजुरी करून आमच्या लेकराबाळाला खाऊ पिऊ घालावं लागतं. तर ह्याच्यातच कसं आमचा निर्वाह लागत नाही, म्हणून आम्ही काय करावं ह्याचा विचारात असतानाच आम्ही आता एकच विचार केला आहे की भुसे साहेबांच्या दरवाजावर जाऊन दिवाळी साजरी करायची.
वयाच्या किती वर्षापासून तुम्ही काम करतात?
वयाच्या स साठपासून वयाच्या साठ वर्षापासून मी तिथे शाळेवर काम करतो आहे.
बरं, ठीक आहे. तसेच काही महिला वर्ग पण आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. अ, मॅडम, नाव काय आपलं?
माझं नाव कॉम्रेड मीरा शिंदे.
अ, मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या आहेत की आमचं मानधन वाढलं पाहिजे. आम्हाला फक्त अडीच हजार रुपये मानधन आहे आणि मा एवढ्या मानधनात आमचं रोजीरोटी भागत नाही. त्याच्यासाठी आम्ही शासनाला वारंवार सांगतो की आमच्या मानधनात वाढ करा. दुसऱ्या ह्याच्या राज्यामध्ये काही ठिकाणी अठरा हजार रुपये महिना आहे, काही ठिकाणी सहाशे ते सहाशे पंच्याहत्तर रुपये रोज आहे, काही ठिकाणी सात हजार रुपये महिना आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त अडीच हजार रुपये म्हणजे फक्त त्र्याऐंशी रुपये रोजच आहे. मग असं का? दुसऱ्या राज्यामध्ये तर अठरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये रोज किंवा त्यांना पूर्ण वेळ कामगार म्हणून घेतलेला आहे. मग आम्हाला आम्हाला पूर्ण वेळ कामगार म्हणून का घेतलेलं नाही आहे? आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून तर दुपारी तीन वाजेपर्यंत आम्ही शाळेमध्ये काम करतो आणि ते लेकरं आमचे आहेत आणि आम्ही चांगलं स्वच्छ सकस आहार त्यांना खाऊ घालतो, त्यांचे टॉयलेट साफ करतो. तर इतकंच नाही तर आपला आमचा बीड जिल्हा हे की उपासमारीचा जिल्हा आहे आणि त्यांचे लेकरं जे त्यांचे आईवडील जे कारखान्याला जातात त्या लेकरांनाही स्वयंपाक ते आहार करून खाऊ घालतो आम्ही. आमच्या लेकरासारखंच आम्ही त्या लेकरांना समजतो, तरी पण शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आणि शासनाने ते अडीच हजार रुपये म्हणजे त्र्याऐंशी रुपये रोजामध्ये आम्ही कसं भागवायचं? आमच्या ह्या सगळ्या खिचडी कामगारामध्ये तर जवळपास साठ ते सत्तर टक्के तर विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित, दलित, ओबीसी, गरीब घरातील गरजू महिला आहेत आणि हे आमचं कुटुंब कसं भागवायचं? त्यांच्या घरामध्ये त्यांचे मिस्टर नसतात, ते वारलेले आहेत, मग त्यांनी कसं कुटुंब चालवायचं? काही काही घरामध्ये दोन लेकरं आहेत, सासू सासरे आहेत आणि त्र्याऐंशी रुपये रोजावर कसं घरदार भागवायचं? ह्याच्यासाठी आम्ही शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या घरावर दिवाळी साजरी करणार आहोत. आमची दिवाळी शासनाच्या दारी म्हणजे दादासाहेब भुसे यांच्या दारी आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत आणि आम्ही की महिनाभराचा शिदा घेऊन त्यांच्या दारात जाणार आहोत. आमचे घरचं कुटुंब, अख्खं कुटुंब आम्ही तिथं घेऊन जाणार. जोपर्यंत आमची मागणी ते मान्य करत नाहीत तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही आहोत. कारण त्यांनी आम्हाला भाऊबीज म्हणून बी देऊ म्हणले होते. दोन हजार चोवीसला पाच सप्टेंबरला आम्ही आझाद मैदानावर मोर्चा नेलेला होता. त्यावेळेस त्यांनी आमची मागणी मान्य केली होती की आम्ही तुम्हाला भाऊबीज म्हणून देऊ. पण दोन वर्ष होत आले, त्यांनी एक हजार रुपये मानधन वाढ केलेली ती पण दिलेली नाही आणि भाऊबीज पण दिलेली नाही. म्हणून आता आम्ही बिब्याच्या तेलाने त्या आमच्या लाडक्या भावाला शिक्षण मंत्री दादा भुसेला तेल लावून आम्ही त्यांच्या दारात आंघोळ घालणार आहोत. आम्ही अख्ख्या महाराष्ट्रातल्या महिला आम्ही तिथं मोर्चाला घेऊन जाणार आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही.
आत्ता मॅडमनं जसं सांगितलं की पूर्ण कुटुंब घेऊन जाणार आहेत, शिदा घेऊन तरीसुद्धा आपण अजून काही इथं महिला आहेत. तुमचं काय प्रतिक्रिया?
माझं नाव कौशल्य शिंदे. मी सरस्वती विद्यालय धारूळ इथे दोन हजार तीनपासून खिचडी करते. तेव्हापासून आम्हाला सातशे रुपये रोजापासून, पंचवीस रुपये रोजापासून काम केलं आहे मी तिथं. आणि ज्या दिवशी सुट्टी त्या दिवशी सुट्टीचे पण पैसे काटीत होते माझे. आणि आता तरी आम्हाला अडीच हजार झाले. तर तुम्ही विचार करा साहेब, अडीच हजार रुपये महिना म्हणजे तुमचा एक दिवसाचा बाजार येतो आहे का त्याच्यात? तुम्ही ह्याच्याहून तुम्ही पण शिक्षण अधिकारीत पण घरदार चालवितात ना, आमच्याकडेच लक्ष कसं देत नाहीत तुम्ही? आम्ही इतके गरीब माणसं, आम्ही इतके अडीच हजार रुपयामध्ये घरदार भागवायचं, दोन तीन लेकरत मालकत, आमचे मालक बांधकाम करते, ते पण कष्टाचा धंदा या. आता त्यांना पण ते कामधंदा एवढा होत नाही म्हणजे वयाच्या ह्यानं. आता आम्ही फक्त खिचडीवर आहेत. आम्हाला दुपारी कोणी शा शेतामध्ये काम देत नाही. शेतामध्ये कामाला गेलं तर अकरा वाजता बाई जाऊन पाच वाजता येते, तीनशे रुपये रोज घेऊन येते. पण आम्हाला ते पण होत नाही. कारण का तर आम्हाला हे आम्ही आमचे स्वतःचे लेकरं मोर्चाला जर जायचं तर आम्हाला शाळेच्या लेकराच्या खिचडीची बराबरी करून जावं लागतं या. म्हणजे का तर ते पण आमचेच लेकरं उपाशी मारून शिने आम्हाला जाता येत नाही तिथं बी. मग आमच्या घरच्या लेकरासाठी आम्ही तिथं जावं आणि त्यांचे लोकांचे लेकरं उपाशी ठेवावं हे काही बरोबर नाही. म्हणून आम्ही आता दीपावलीच्या टायमाला ह्या भावाकडं नाही जाता त्या भावाच्या दारातच दीपावली साजरी करणारच आणि त्यांनीच आमचा निर्णय घ्यावा. कारण का तर ते पण आमचे भाऊच, तर भावाला जशी बहिणीची किव येईन तशी त्यांना पण आमची किव येऊ द्यावा. येरी जरी नाही तरी रक्षाबंधन दीपावली ही भावाच्या दारात असती या, असं म्हणते मी. माझं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला दोन हजार चोवीसपासून हजार रुपये वाढ म्हणून आम्ही खुशीच झालोत. आता पंचवीस चालू झालं तरी पण आम्हाला हजार रुपयेसुद्धा वाढ नाही आणि दीपावलीचं सुद्धा नाही. आता सख्खे भाऊ तर विचारित नाहीत कुणी कुणाला, पण तुम्ही तरी भाऊ होऊन आमच्या पाठीमागं उभा राहा. आमच्या कष्टालाच आम्ही काय तुम्हाला ही दान मागत दान मागत नाहीत, अगर काही नाही. आम्हाला कष्टाला आमच्या हाताला कष्ट दिलं तसं आमच्या हाताला मेहनतीसारखं काम द्या, एवढंच आमची म्हणणं हे या. आमचा पगार वाढवा, ह्याच्याशिवाय काही नाही. एवढे आमचं विनंती, कळकळीची विनंती आहे.
आता या मॅडमने जसं सांगितलं की शेतकरी मजूर महिलांना तीनशे रुपये रोज मिळतो, पर ह्यांना त्र्याऐंशी रुपये रोज मिळतो. तशाच अजून काय महिला आहेत, त्यांच्या पण आपण प्रतिक्रिया घेऊ.
माझं नाव मुमताज आहे आणि मी खिचडी शिजवते. त्र्याऐंशी रुपये रोजामध्ये माझं काहीच होत नाही. लेकरं आहेत माझे छोटे छोटे आणि पाहुणे रावळे आले तर एकमेकाच्या तोंडाकडे बघावं लागते. मीच नाही, मी स्वतः विधवा आहे आणि अशा बऱ्याच जणी विधवा ह्या ह्याच्यात काम करतात. तर कसं जगायचं आणि कसं मरायचं? मला जास्त बोलता येत नाही. मी एवढंच बोलून माझी मी दोन शब्द संपवते.